चाल इकडे, हात धर माझा. तुला ट्रेन पाहिजे ना?
चला ना, चला ना.
इथं बाय किती गाड्या उभ्या राहिल्या.
चला मग, चला ना. पा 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 पा.
मामा गाडीतच बसलाय. हे बाई इथं गेट बंद झालंय रेल्वेचं. आत्ता गाडी येईल रेल्वे. काल पाहिली होती ना तू?
हा हा.
दोन दोन पाहिल्या होत्या ना?
अरे मम्मी,
चाल या बाय, गेट बंद आहे.
गेट बंद झाला.
हा तिकडं पण गाड्या उभ्या राहिल्या. हे बाई या काकांनी गेट बंद केलं पाहिजे इथल्या काकांनी.
हम्म.
आता इकडून गाडी येईल बरं का. कुठून गाडी येईल आता?
हम्म?
कुठून गाडी येईल
काय माहित
माहित नाही.
नाही. इकडून येणार का इकडून येणार समजतच नाही काय.
त्या काकांजवळ जाऊ चल आपण.
ते कुठून येणार आहे? हा,
दोन्हीकडून येणार आहे ना? किती वेळात येईल ट्रेन?
पाच.
पाच मिनिटात.
हम्म.
आता इथंच थांब बर का, पुढं जायचं नाही.
हा, ओ थांबा ना, इथं हात नाही.
थांब, हात धर.
ओ आली.
हा आली ना? या बाय, किती जोरात आली पाहिली ना? पाहिली ना किती जोरात चालली आहे?
हा,
गेली. परत दुसरी येईल आता पाय.
आता काय नाही, दुसरी आणून दुसरी.
एवढ्या गाड्या थांबल्या हा ना इथं. दुसरी गाडी आली पाय, दुसरी गाडी आली इकडून, दुसरी गाडी आली. ये बाय आली. आहे का नाही?
हा,
हा काय
गेली.
गेली. आता गेट उघडतील, चल आपल्या गाडीकडे जाऊ आपण. हे काका गेट उघडतील बरं का आता हे. चल आपल्या गाडीमध्ये जाऊ आता पटक्यान. मामा गाडीमध्येच बसलाय हा. हळूहळू हळूहळू. माऊली पा, त्याला रेल्वे पाहायची म्हणले का लय आनंद होतो.
काय मामा,
राहुल इकडेच बसला होता गाडीमध्ये.
हा
एक गाडी होती तिथं.
आला?
तू आला का आवडत नाही?
आले मग आपल्या गाडीमध्ये कोणी नको का?
हा, पण
दोन लोकांनी नेली असती मग आपली गाडी.
जाऊ दे ना, कुठे चावी नाहीये.
जाऊ ना, चावी होती गाडीला, त्या पाय चावी होती लावेल.
गेट उघडलं पाय आता.
आता गेट उघडला पाय, तेव्हा सगळ्या गाड्या चालल्या आता हळूहळू हळू हळू. दोन दोन गाड्या आल्या का रे?
हा. आ, आ, मामा, मी तीन, मी दोन गाड्या पाहिल्या.
हा दोन का तीन?
दोन.
दोन पाहिल्या. हे बघा ते त्या माणसाने हाताने उचलला का रे? मशीन आहे, मशीन मशीनने उचलला. हा करे त्यांना बाय.
ओय बाय.
<laughs> तेव्हा त्यांनी विवाह केला, पाहिला ना तुला? हा.
रेल्वे पाय, रोड कसा आहे पाय.
रुपया कसा आहे? या बाय, या बाय.
चला.
पाहिला ना?
किती लांब लांब आहे, पाहिलं ना? कोणी टाकला असेल रे असा?
हा.
कोणी टाकला असेल असे लोखंड?
काय माहिती.
रेल्वेसाठी रस्ता कोणी बनवला?
तर त्या लोकांनीच बनवलाय.
त्या लोकांनी बनवला.
हा, एवढी मोठी पत्री.
एवढी मोठी पत्री बनवली.
हा.
आईला.